पडघ्याचा विसावा संपवून पालखी आता शहापूरच्या निसर्गरम्य वाटेला लागली होती. रस्त्याच्या दुतर्फा हिरवेगार डोंगर, पावसाळ्याची हलकी धुंद हवा आणि साई नामाचा अखंड जप. निसर्गाची ही शांतता मनाला सुखावत होती, पण नातवाच्या मनात मात्र विचारांचे काहूर माजले होते. भक्ती म्हणजे नक्की काय? फक्त नामस्मरण की त्याहूनही काही अधिक? नातवाच्या या प्रश्नावर आजोबांनी पुन्हा एकदा साई सचरित्रचे पान अलगद उघडले.
आजोबा, आपण इतका वेळ साई साई जप करतोय, पण खरंच एवढ्याने बाबा प्रसन्न होतात का? भक्ती करण्याचे काही नियम असतात का? माझ्या मनात खूप गोंधळ झाल्यासारखं वाटतंय.
बाळा, तुझ्यासारखाच प्रश्न एकेकाळी एका मोठ्या विद्वानालाही पडला होता. त्यांचं नाव होतं अनंतराव पाटणकर. ते फार शिकलेले होते. अनेक वेद, पुराणं आणि ग्रंथ त्यांनी वाचले होते, पण तरीही त्यांच्या मनाला शांती मिळत नव्हती. मग ते बाबांकडे आले. चल, तुला अध्याय 21व्या मधली ती प्रसिद्ध chopadyachi katha सांगतो. बाळा, अनंतराव पाटणकर जेव्हा शिर्डीत आले तेव्हा त्यांनी नम्रपणे विचारलं, बाबा, मी खूप वेद पुराणं वाचली, पण तरीही माझ्या मनाला आत्मशांती का मिळत नाही? तेव्हा बाबांनी त्यांना एक अगदी साधी पण खोल अर्थाची गोष्ट सांगितली. बाबांनी पाटणकरांना एका सौदागराची गोष्ट सांगितली. एकदा एक सौदागर प्रवासात होता. त्याच्याजवळ एक घोडी होती. त्या घोडीने रस्त्यावर 9 गोल गोळे म्हणजे विष्ठा टाकली. त्या क्षणी त्या व्यापाऱ्याला काहीच सुचलं नाही. त्याने ते 9 गोळे पदरात घेतले आणि आश्चर्य म्हणजे त्याच्या मनाला शांती मिळाली.
9 गोळे? आजोबा, याचा अर्थ काय?
हाच प्रश्न अनंतराव पाटणकरांनाही पडला होता. ते थोडे अस्वस्थ होऊन बाबांना म्हणाले,
बाबा, हे तुम्ही काय सांगताय मला? मी तुमच्याकडे माझ्या अस्वस्थ मनाच्या शांतीसाठी आलोय, माझ्या कल्याणाचा मार्ग विचारायला आलोय आणि तुम्ही मला एका सौदागराची आणि घोडीने टाकलेल्या त्या विष्ठेच्या म्हणजे लेंड्यांच्या गोळ्यांची गोष्ट सांगताय. क्षमा करा बाबा, पण मला या कोड्याचा काहीच अर्थ उमजत नाहीये. मी इतकी वर्ष वेद पुराणं वाचली, पण त्यात कुठेही या असल्या गोष्टींचा उल्लेख नाही. माझ्यासारख्या अल्पबुद्धी माणसाला हे समजावून सांगा बाबा, या 9 लेंड्यांचा आणि माझ्या आत्मशांतीचा नक्की काय संबंध आहे?
तेव्हा बाबा हसले आणि म्हणाले, अरे पाटणकरा, ते 9 गोळे म्हणजे navvidha bhakti: श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. बाबा म्हणाले, फक्त पोथ्या वाचून उपयोग नाही, ही 9 प्रकारची भक्ती तुझ्या अंतरात उतरली पाहिजे. मग बाबांनी पाटणकरांना एका चोपड्याची उपमा दिली. बाबा म्हणाले, तुझं मन या चोपड्यासारखं रिकामं कर, तेव्हाच माझे शब्द त्यात टिकतील.
आजोबांची ही गोष्ट ऐकून नातवाला भक्तीचा खरा अर्थ उमगला.
म्हणजे आजोबा, भक्ती ही पुस्तकात नसते, ती आपल्या वागण्यात आणि भावनेत असावी लागते.
अगदी बरोबर बाळा. आणि त्यासाठी 2 गोष्टी फार महत्वाच्या, श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा म्हणजे बाबांवरचा अढळ विश्वास आणि सबुरी म्हणजे कठीण काळातही डगमगून न जाता धैर्यानं वाट पाहणं. ही चोपड्याची गोष्ट ऐकून पाटणकरांना उमगलं की खरा आनंद ग्रंथांत नाही, तर बाबांच्या चरणी शरण जाण्यात आहे.
शहापूरच्या त्या वाटेवर आता फक्त पावलं चालत नव्हती, तर श्रद्धा आणि सबुरी हे दोन दिवे नातवाच्या मनात तेवत होते. साई भक्तांनो, कशी वाटली तुम्हाला ही chopadyachi katha? आपल्या आयुष्यातही आपण अनेकदा पुस्तकी ज्ञानात अडकतो, पण भक्तीसाठी फक्त शुद्ध भाव लागतो. हा एपिसोड आवडला असेल तर कमेंटमध्ये om sai ram नक्की लिहा. उद्या पाहूया कसारा घाटाच्या पायथ्याशी घडलेली तात्या कोते पाटलांच्या प्राणाची गोष्ट. तोपर्यंत साईराम.